श्री साईबाबांबद्दल अनादर वक्तव्य करणाऱ्या pradip mishra यांना साईंची ॲलर्जी आहे काय, असा सवाल समाजसेवक संजय काळे यांनी उपस्थित करत कथाकार pradip mishra यांच्यावर जोरदार शब्दात टीका केली आहे. अलीकडे मध्य प्रदेशात प्रदीप मिश्रांना एका पत्रकाराने श्री saibaba देव आहेत का, असा प्रश्न विचारला असता त्यांनी त्याला सकारात्मक उत्तर दिले नव्हते. यावर प्रतिक्रिया देताना संजय काळे म्हणाले, महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. येथे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, श्री saibaba, श्री गजानन महाराज यासह असंख्य संतांची परंपरा आहे. महाराष्ट्रातील स-, सर्व संत एकमेकांचा आदर करतात. श्री saibaba आमचे श्रद्धास्थान आहेत आणि जगभरातील कोट्यवधी साईभक्त त्यांना देव मानतात. मी स्वतः साईभक्त आहे. मागील पंचवीस वर्षापासून दर गुरुवारी पंधरा किलोमीटर पायी चालत साईंचे दर्शन घेतो. मी दहा वेळा केदारनाथ धाम, बारा ज्योतिर्लिंग आणि लवकरच चार धाम पूर्ण करणार आहेत. पण प्रदीप मिश्रांसारखे महागडे कथाकार शिर्डीला येऊन साईंचे दर्शन घेत नाहीत. हे हिंदू धर्म शिकवत नाहीत. saibaba स्वतःला देव समजत नसले तरी कोट्यवधी भक्तांना त्यांच्या दर्शनाने अनुभूती मिळते. म्हणूनच भक्तांचा ओघ वाढतच आहे. pradip mishra मोठे वक्ते असतील, पण हिंदू धर्माने दिलेली सहिष्णुता आणि भक्तिभावाची शिकवण त्यांच्याकडे नाही. कोपरगाव, राहाता, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी भागातील लोकांचे उदरनिर्वाह श्री साईबाबांच्या कृपेने चालतात. राज्यातील सर्व पक्षांचे मंत्री, अधिकारी, व्यापारी, उद्योजक नियमित साईचरणी नतमस्तक होतात. मग कोण आहेत हे pradip mishra, जे शिर्डीच्या भूमीत येऊन द्वेष पसरवतात, असा सवालही काळे यांनी उपस्थित केला. माझा महाराष्ट्र कोणत्याही साधू संतांविरुद्ध छूत अछूत भाव सहन करणार नाही. pradip mishra देव नाहीत, पण आमचे श्री saibaba आमच्यासाठी देव आहेत. धर्म शिकवायचा असेल तर तो घराघरात सोमवारी अभिषेक करणाऱ्या, शिवलीलामृत वाचणाऱ्या मातांकडून शिकावा, धर्माचा बाजार मांडणाऱ्यांकडून नव्हे, असे ते म्हणाले. संजय काळे यांच्या परखड प्रतिक्रियेमुळे साईभक्तांमध्ये चर्चेला उधाण आले आहे.
pradip mishra एक कथाकार हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील अस्तगाव ह्या गावी आले होते आणि त्यांचे उतरल्यानंतर शिर्डीमध्ये, साईबाबांच्या शिर्डीमध्ये जोरदार स्वागत झाले. परंतु परंतु हे कथाकार ज्यावेळी शिर्डीला आले, यांनी शिर्डीच्या sai मंदिरामध्ये प्रवेश केला नाही. किंबहुना कथा जी पाच दिवस चालली त्या कथाकारामध्ये, त्या काळामध्ये ज्या साईबाबांचं जगभरामध्ये नाव आहे, एक संत म्हणून, एक देव म्हणून ज्याला त्यांना मान्यता दिलेली आहे, संपूर्ण जगाने मान्यता दिलेली आहे, कोट्यावधी भक्त दरवर्षी दर्शनाला येत असतात. आणि महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देव मानतो, छत्रपती संभाजी महाराजांना आम्ही देव मानतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही देव मानतो, शाहू महाराजांना आम्ही देव मानतो. ही संतांची भूमी आहे, इथे संत ज्ञानेश्वरांनाही देव मानलं जातं, संत तुकारामांनाही आम्ही देव मानतो.
आमच्याच भूमीमध्ये जर तुम्ही विचार केला तर जनार्दन स्वामींचं एक मंदिर आहे, तिथे त्यांनाही आम्ही देव म्हणून समजलं जातो. अशी ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये कुठलाही साधू संत कुठल्याही कीर्तनासाठी किंवा कुठल्याही प्रवचनासाठी जर या अहिल्यानगरच्या परिसरामध्ये आले तर हे saibaba ंच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाहीत. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. परंतु स्वतःला खूप मोठा समजणारा हा एक कथाकार कुठून तरी बाहेरनं आला आणि त्याने शिर्डीमध्ये ही कथा घेतली आणि त्याने एक विष पेरलं की बाबांचं दर्शन न घेता तो कथा करत होता. त्याने मध्य प्रदेशामध्ये एक वक्तव्य केलं होतं की त्याला प्रश्न विचारला होता की तू saibaba ंना देव मानतो का, तर त्यांनी होकारार्थी उत्तर दिलं नाही. ही क्लिप व्हायरल होत होती. हा प्रसंग एक दुःखदायक घटना आहे की एका संताने दुसऱ्या संताला नतमस्तक होणं ही जरुरी आहे. आणि हा जो कथाकार आहे या हा एक वक्ता आहे, त्याचा उत्तम वक्ता आहे, याचं कुठल्याही प्रकारचं धार्मिक कार्य नाही. जो वक्ता व्यासपीठावरनं भाष्य करतो की ह्या देशाचे गृहमंत्री हे शंकराचे अवतार आहेत, मग ज्या saibaba ंना आम्ही विष्णूचे अवतार मानतो, बाबांचं जे भजन आहे त्या भजनामध्ये विष्णूचा अवतार म्हणून त्याच्या भजनामध्ये आम्ही त्यांना मानतो, त्या saibaba ंकडे यांनी पाठ फिरवली. ही खरंच म्हणजे संवेदना हरवलेल्या एका कथाकाराची ही कथा आहे. अशा कथाकारांना, अशा लोकांना आपल्या समाजाने खरंच डोक्यावर घेऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. हा मी nished व्यक्त करतो की असा माणूस जो समाज समाजामध्ये तेढ निर्माण करत असेल, त्याच्या कृतीने तेढ निर्माण होत असेल, तर त्याला पुन्हा ह्या भूमीमध्ये बोलू नये, महाराष्ट्राच्या भूमीत बोलू नये. महाराष्ट्र हा पुरोगामी राज राज्य आहे. इथे सर्व साधू संतांचा आम्ही आदर करतो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. तिथे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मान दिला होता तसाच मान आम्हाला सगळ्यांकडनं अपेक्षित आहे. ज्या कथाकाराला हा मान घेता येत नाही त्यांनी हिंदुत्व जागृत करण्याचं काम करू नये. आमच्या हिंदू धर्माने अशी कुणाची अवहेलना करण्याचं शिक्षण कधीच दिले नाही आणि हा धर्म देणार देखील नाही.
माऊली, आपण सोशल मीडियावर जी पोस्ट टाकली प्रदीप मिश्रांबद्दल, त्यामध्ये वक्तव्य केलेले पोस्टमध्ये की अं, कथा काळामध्ये saibaba ंची प्रतिमा त्या सभा मंडपात लावलेली आहे, काय सांगणार?
हो, मी तर स्वतः गेलो नाही, परंतु ती कथा सभा मंडपाचे जे व्हिडिओ फिरत होते त्या व्हिडिओमध्ये मला बाबांचा एकही प्रतिमा कुठेच दिसली नाही. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटलं की ज्यांनी कथा आयोजित केली ते बाबांच्या मंदिरामध्ये म्हणजे की त्या ट्रस्टवरती आपली वर्णी लागावी यासाठी देव पाण्यात घालून बसलेले आहेत. पण अशा माणसांनी आपल्या कथा कथेच्या कार्यक्रमामध्ये आपल्या त्या शंभर एकराच्या क्षेत्रामध्ये बाबांना कुठेही स्थान दिलं नाही, ही खेदाची बाब आहे. आणि अशा जर त्या महाराजाने बाबांचा फोटो लावण्यास मज्जाव केला असेल तर कथा कॅन्सल केली असती तरी चालली असती. कारण बाबांच्या मंदिरावरती आमचा हा जो भाग आहे, अहिल्यानगरचा भाग आहे, अहिल्यानगरचा हा उत्तर नगर उत्तर नगर जिल्हा उत्तर नगर जिल्हा आहे. इथे कुठल्याही प्रकारची इंड इंडस्ट्री इस्टेट नाही किंवा कुठल्या प्रकारचे कारखाने नाही. आमचा जो आर्थिक उदरनिर्वाह आहे ह्या म्हणजे कोपरगाव, श्रीरामपूर, हतास, संगमनेर या तालुक्यांची सर्वात जास्त भिस्त जी असेल ती पर्यटनावरती आहे, म्हणजे धार्मिक पर्यटनावरती आहे. ती saibaba ंच्या भक्तांवरती अवलंबून आमचे इकॉनॉमी अवलंबून आहे. आणि ह्या ठिकाणी आमच्या लोकप्रतिनिधींनी जर आमच्या saibaba ंचा अपमान होताना पाहिला असेल तर ही खेदाची बाब आहे. त्यांनी सुधारणं जरुरी आहे.